नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर KCC loan apply, शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी, शेतकऱ्यांचे रक्कम 1 लाखपर्यंतचे KCC कर्ज माफ, यादीत तुमचे नाव तपासा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हे किसान क्रेडिट कार्ड या ठिकाणी 2024 कशा पद्धतीने या ठिकाणी कर्ज माफ आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, KCC loan apply, शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी, शेतकऱ्याचे रक्कम 1 लाख पर्यंतचे KCC कर्ज माफ, यादीत तुमचे नाव तपासा. पहा KCC loan apply. केंद्र सरकारने किसान क्रेडिट योजना सुरू केली आणि KCC योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना क्रेडिट कार्ड आणि 1,60,000 रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाते. देशातील शेतकऱ्यांना 1,60 रुपयाचे म्हणजे 60,000 रुपयाचे कर्ज या ठिकाणी दिले जाईल. आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्या या ठिकाणी कोविड-19च्या संसर्गामध्ये सर्वजण आपण बाहेर पडलेलो आहोत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान क्रेडिट कार्ड योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना या ठिकाणी अनेक सुविधा या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. बघा, किसान क्रेडिट योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमाही काढता येतो आणि जर एखाद्यांचे पीक नष्ट झाले तर शेतकऱ्याला क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत नुकसान भरपाई दिली जाते. येथे आम्ही तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय हे सांगणार आहोत. बघा, ऑनलाईन कृषी विभाग अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत व कोण अर्ज करण्यास पात्र आहे याची संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तुम्हालाही किसान क्रेडिट कार्ड योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर लवकरच तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे आणि किसान क्रेडिट कार्ड तुम्हाला या ठिकाणी मिळवावं लागणार आहे. बघा, या ठिकाणी किसान क्रेडिट कार्ड या योजनेची संपूर्ण प्रक्रिया काय आहे, ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा हे या ठिकाणी आपण पाहूया. बघा, किसान क्रेडिट कार्ड ज्याला आपण KCC loan apply म्हणतो, या योजनेचे कार्ड हे भारताच्या अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे. 14 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्डसाठी सरकारने 2 लाख कोटी रुपयाची तरतूद केली आहे. जर तुमच्याकडे शेतजमीन असेल आणि तुम्ही शेतकरी असाल तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेत सरकारने पशुपालन आणि मच्छीमारांचाही समावेश केलेला आहे. तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड योजनेसाठी देखील अर्ज करायचा असेल तर तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. बघा, केंद्र सरकारने या योजनेसाठी अधिकृत वेबसाईट जारी केली आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज कसा करू शकतो हे या ठिकाणी सांगणार आहोत. बघा, या ठिकाणी या योजनेचे नाव किसान क्रेडिट कार्ड योजना क्रेड. केंद्र सरकारचे उद्दिष्ट लाभार्थी देशातील शेतकऱ्यांना आर्थिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करा. अधिकृत वेबसाईट लिंक तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. बघा, क्रेडिट कार्ड योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत, तर बघा, किसान क्रेडिट कार्ड योजनेसाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना किंवा शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या कागदपत्रांची आवश्यकता असेल, ज्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा, अर्जदाराकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही ओळखीसाठी ड्रायव्हिंग लायसन्स, वीज बिल, ओळखपत्र इत्यादी देखील देऊ शकता. बघा, या ठिकाणी आधारशी म्हणजे खाते खतौनी, आधारशी लिंक केलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, पॅन कार्ड आणि शेतकऱ्यांकडे शेतीसाठी योग्य जमीन असणे आवश्यक आहे आणि शेतकरी हा भारतीय वंशाचा असावा. जे शेतकरी त्यांच्या जमिनीवर शेती करतात ते किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करू शकतात. दुसऱ्यांच्या जमिनीवर पिके घेणे किंवा लागवड करणे किंवा जे कोणत्याही प्रकारे कृषी पीक उत्पादनाशी संबंधित आहे. दुसरं आहे, KCC योजनेचे फायदे काय आहेत बघा. देशभरातील शेतकरी किसान क्रेडिट कार्डचा लाभ घेऊ शकतात. किसान क्रेडिट कार्ड या योजनेअंतर्गत लाभार्थी उमेदवाराला 1,60,000 रुपयाचे कर्ज दिले जाईल. किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेतलेले उमेदवार देखील या किसान क्रेडिट योजनेअंतर्गत अर्ज करण्यास पात्र असतील. बघा, KCC योजनेचा लाभ देशातील 14 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणत्याही बँकेच्या शाखेतून कर्ज मिळू शकते. कर्ज घेणारा शेतकरी याद्वारे आपली शेती सुधारू शकतो. शेतकरी उमेदवार 3 वर्षापर्यंत कर्ज घेऊ शकतात. किसान क्रेडिट कार्ड आम्ही तुम्हाला बँकांची आणि त्यांच्या अधिकृत वेबसाईटची या ठिकाणी नावे सांगणार आहोत. बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला किसान क्रेडिट कार्डसाठी ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकता. बघा, किसान क्रेडिट कार्ड योजनेचे उद्दिष्ट काय आहे? आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सध्या या ठिकाणी संपूर्ण देश या ठिकाणी अशा परिस्थितीत सर्व उद्योगधंदे ठप्प झालेले आहेत, ज्याचा संपूर्ण भारताच्या या अर्थव्यवस्थेवरती गंभीर परिणाम झालेला आहे. त्यामुळे लोकांना दिलासा देत RBIने 3 महिन्यांसाठी व्याजासह कर्जावर बंदी घालण्याची घोषणा केली आहे आणि त्याचबरोबर किसान क्रेडिट कार्डसाठी कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांनाही कोविड-19 अंतर्गत दिलासा दिला जाईल. या योजनेअंतर्गत दूध उत्पादक कंपन्याच्या 1.5 कोटी शेतकऱ्यांना क्रेडिट कार्ड या ठिकाणी मिळणार आहे. बघा, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकार आधीच कर्जांची आवश्यकता पूर्ण करते आणि किसान क्रेडिट कार्ड कर्ज योजना मत्स्यपालन, कोळंबी, मासे, पक्षी पकडणे आणि इतर क्षेत्रात आपल्या अल्पमुदतीच्या कर्जाची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी ही चालवली जात आहे.
बघा, किसान क्रेडिट योजनेसाठी पात्रता. एकूणच किसान क्रेडिट कार्ड योजनेसाठी अर्जदारांनी विहित पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे आणि या पात्रता निकषाची पूर्तता करणारेच अर्जदार या योजनेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. बघा, पात्रता काय असणार आहे. बघा, अर्जदाराचे वय हे 18 ते 75 वर्षाच्या दरम्यान असावे. 60 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्यांसाठी सह अर्जदार अनिवार्य आहे. ते सर्व शेतकरी ज्यांच्याकडे शेतजमीन आहे, शेतकऱ्यांनी शाखा कार्यक्षेत्रात यावे आणि पशुपालनामध्ये अशा पद्धतीने एकूणच या ठिकाणी आता पाहिल्याप्रमाणे या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती किसान क्रेडिट कार्ड योजना म्हणजे KCC loan apply शेतकऱ्यांसाठी ही चांगली बातमी. शेतकऱ्यांचे रक्कम 1 लाखपर्यंतचे KCC कर्ज माफ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.